हिंदवी केटर्स तो हा बघा स्वयंपाक करायचं चाललेला आहे. आपण हे पण ऑर्डर घे घेतोय की पंचवीस पन्नास शंभर लोकांच्यापर्यंत स्वयंपाक मी करते म्हणजे, आणि जास्त लोक असेल तर मग हे यांना मदतीला घेते. आणि हे बघा वांग्याची भाजी करायची. आज जेवण पंचवीस लोकांचं जेवण आहे. वांग हा पन्नास नाही हो पंचवीस, तर तरी तीस लोक पस्तीस लोक आरामशीर त्यात जेवतात.
पन्नास आहे पन्नास. हां बर,
तर ही वांग्याची भाजी आणि हे पुलाव करायची त्यांची तयारी चालली. बटाटा लय छोटा कापला तुम्ही पप्पा, वाफलून नेऊन थोडा मोठा मोठा घ्यायचा होता, मग क्वालिटीत देतो.
असंच असतं. क्वालिटी द्या हो.
आणि इथं मी गिरवीची तयारी करते, कांदा हे आणि हे बटाटा, पिवळा बटाटा करायचा आहे, पुलाव भात करायचा आणि चपात्या करायच्या. तर असं हे चाललंय करायचं. पापड्याचं म्हणजे टाकले गहू, आज नाही चीक आला, उद्याच्याला चीक घ्यायचा आहे. तर हे करून द्यायचं आहे. हे पण करून मिळेल तुम्हाला स्वयंपाक, बड्डेची पार्टी, पावभाजी, हे सगळे काय.
हिंदवी हिंदवी केटर्स म्हणून या नावाने चालू केलेलं आहे आपण सगळं. तर जर कोण जवळपासची लोक असतील तर त्यांनी ऑर्डर टाका आम्हाला की बाबा क्वालिटी, कामाची क्वालिटी असेल किंवा जो मटेरियल वापरला जाणार आहे तो पूर्णपणे क्वालिटी मटेरियल वापरला जाणार आहे. आज आपण इथं म भरलेलं वांग म्हणजे मसाला वांग करणार आहे, त्याची पण क्वालिटी आहे किंवा बाकीचे काही सगळ्या गोष्टी असतात, सगळेच एक नंबर क्वालिटीमध्ये बनवून दिलं जाईल आणि जास्त रेट पण घेतला जात नाही. आणि मग काय होतं, पाच पंचवीस तीस पन्नास शंभर लोकांचं काय काय लोकांचे वाढदिवसाचं असतं, कशाचं असतं, तर त्यांना पण थोडंसं ज्या दिवशी त्यांच्या घरी कार्यक्रम असेल तर त्यांना पण मोकळीक हवी आहे ना. महिला वर्ग असतो, मग त्यांचं ते सजणं सवरणं ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे त्यांना पण थोडीशी क्वालिटी वेळ मिळून जातो. म्हणून ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला तुमच्या सेवेकरता आम्ही इथं आहोत, तर तुम्ही आम्हाला ऑर्डर द्या, क्वालिटी बघा, क्वालिटी नाही आवडली तर आम्हाला आमचे कान धरा, परंतु क्वालिटीला महत्त्व आहे आणि क्वालिटी खूप छान दिली जाईल. तर अशा पद्धतीने हिंदवी केटर्स या नावाने आपण हा बिझनेस चालू केलेला आहे. कारण काय होतं, आजपर्यंत आम्ही द्यायचो बनवून, परंतु हे कधी डोक्यातच नाही आलं मार्केटिंग करायचं. मग असं वाटलं की बाबा आपण थोडंसं मार्केटिंगला कमी पडतोय, तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त उरुळी कांचनच्या परिसरामध्ये जर तुम्ही पळवला पाठवला तर बरं वाटेल आम्हाला. पण चार ऑर्डर तुमच्या आशीर्वादाने आम्हाला येतील. एखाद्याच्या जर आपण कुटुंबाच्या कामी आलो तर ते फार एक आनंद असतो आणि त्याचं सुख खूप छान मिळतं, आशीर्वाद मिळतो. तसंच तुम्ही जर आम्हाला सपोर्ट केला तर आमचंही दोन कच्ची बच्ची लेकरं आणि आमचा परपंच चांगला चालेल, आम्हालाही चार पैसे मिळतील. ही तुम्हा सर्वांना विनंती हिंदवी केटर्सच्या वतीने. त्यांचा मोबाईल नंबर ते सांगतीलच तुम्हाला.
तर आपला मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न. तर हे सगळं करून मिळेल तुम्हाला. तर कुरड्या पापड्या पण आहेत आपल्याकडं, कुरडई पण मिळेल करून, सगळं उन्हाळा सामान भेटेल. आणि हे जे कोण उरळीतले म्हणा आसपासचे, तुम्हाला जर पाहिजे असेल स्वयंपाक बनवून वगैरे बड्डेचा छोटासा वगैरे तरी स्वयंपाक करून मिळेल. हे आता बड्डेचाच कार्यक्रम आहे, त्यासाठी चाललेला आहे हे.
आणि
आपलं हॉटेल पण आहे गुरु नानक पंजाबी ढाबा, सोलापूर.
प्रिन्स प्रिन्स गुरु नानक पंजाबी ढाबा, पुणे सोलापूर रोड, जावजीबावची वाडी. एक वेळ अवश्य भेट द्या. त्या ठिकाणी हॉल तुम्हाला विनामूल्य दिला जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला गार्डन गार्डन देखील तुम्हाला विनामूल्य दिलं जाईल. तर तुम्ही तुमचे बड्डे पार्टी असेल, डोहाळे जेवण असेल, अशा अनेक ना विविध जे काय कार्यक्रम तुमचे असेल त्यासाठी तुम्हाला प्रिन्स गुरुनानक पंजाबी ढाब्यावरती फक्त जेवणाचेच पैसे घेतले जातील, बाकी हॉलचे वगैरे कशाचेही भाडं आकारलं जाणार नाही. तर तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या.
तर हे भाजी बनवतो ना आपण, आचारी लोक मसाले खूप वापरतात. आपण ह्यात मच मसाला बिसाला काही वापरणार नाही जास्त, फक्त घरगुती काळा मसाला आणि लाल मिरची पावडर तर आपण करून ठेवलेली आहे. काळा मसाला हे सुद्धा करून मिळेल इथं जर कोणाला पाहिजेला असेल त्यांनी. आणि हे असल्या घरगुती पद्धतीने जास्त मसाले वापरणार नाही मी कोणते. रेडी झाले की तुम्हाला दाखवते.
आता हे हे जे
काय सगळं चिरलं त्यांनी.
हे चाललंय ते व्हेज पुलावची तयारी चाललेली आहे.
आणि ही वांग, वांग्याची तयारी मला सांगितली करायला. दमले दमले. <laughs> पिवळा बटाटा करायची तयारी झाली इथं. इथं पिवळा बटाटा सोलून ठेवलाय असा. इथं छान अशी वांग्याची भाजी झालेली आहे आपली रेडी. आणि तिथं पुलाव भात पण झालेला आहे आणि कणिक मळून झाली, फक्त चपात्या करायच्या राहिल्यात आता. तर झाला स्वयंपाक पूर्ण. त्यांनी खूप मदत केली मला, करू लागले.
बटाटा
हलू का आता? कापड धरू का मी?
बघा, पाऊस पडलाय, भरपूर पाऊस झाला आणि पटकन ऑर्डर देऊन आले. पाऊस यायला सुरू झाला. ऑर्डर घेऊन गेले तर त्यावेळेस पाऊस येत होता. स्वयंपाक वगैरे झाला आणि लय उशीर झाला म्हणून काय व्हिडिओ काढायला त्यात वेळ नाही भेटला मला. पटकन ऑर्डर देऊन आले. तर पाऊस येत होता. पाऊस, पहिला पाऊस, पाऊस येत आहे इथं. गावात पण जायचंय, पॅकिंग केलेली ऑर्डर द्यायची आहे. आता कशी पाऊसच काय उघडा नाही. ठीक आहे, तिथं करून ठेवली आहे मग मीच तिथं टोपलीत पॅकिंग करायची आणि देऊन यायची. पण हे पाऊस काय उघडा नाही. जायचंय गावात. आलाय उघडत जरा.